अगं ते अगं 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 बापरे. बघा ही ब्राउनी, बघा हे, अरे बापरे, ते पायपुसाचं आहे बघा, त्याच्या मागे लागली. बघा ही ब्राउनी खूप आगाऊ आहे. घे ब्राउनी घे, तसं नको लावू, तोंड नको लावू तिथं. पण घेतलं बघा पुन्हा. तिला नुसतं वेळ लागतं त्याचं, सारखं त्याला स्लो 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 फेकत असते. इकडे बघ ब्राउनी, गुड गर्ल. ते बघा चालू फटाका बघा हिचा. बघा मित्र मैत्रिणींनो, हो हो बघा हे खेळणं. <laughs> बसलं थकलं बाळ. ब्राउनी थकले बेटा? ए ब्राउना थकली तू? ए शोतशक बाल, अगं बैद थकलं शोतशक बाळ. ए बेबी ब्राउनी उठ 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 बेटा उठ. चावायचं नाही तसं ते. अगं कोणाला बघ, कोणाला बघ, कोणाला बघ, पटकन कोणाला बघ पटकन. इकडे बघ, इकडे बघ, इथे बघ, इकडे बघ. आता घेतेच मी. कोणाला बघ, कोण नाही ना? भूक भूक भूक, कोणाला भूक बघ, कोणाला पटकन. कोण आहे ब्राउनी? कोण आहे? कोण आलं सांग पटकन, कोण आलं मला? कोणी नाही का? बरं. बघायचे नखरे चालूच राहतात. संध्याकाळ झाली आता, दिवसभरापासून झोपलेली होती, जेवण केलं आणि झोपली होती. आता थोडीशी बाहेर काय बांधली तर बघा कसा नखरा चालू झाला तिचा. बघा कसं उठपस त्या बोंद्राच्या खूप मागे लागती. आमची ब्राउनी खूपच आगाऊ आहे. अगं तोडती त्याला. अगं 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 नको ना बाई तसं करू, तसं नाही करायचं बाळा. गुडगले ना तू, गुदगले की नाही सांग पटकन. नको ब्राउनी तोडू, तोडायचं नाही. हे बघा बघा आता हे गमती गंमत बघा हे. हे बघा आता हे. अगं ब्राउनी दे इकडे माझ्याकडे, दे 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 माझ्याकडे, दे पटकन. सोड सोड माझ्याकडे, चल बघू बघू दे माझ्याकडे. बघ कोण आहे, कोण आहे बेबी? दादा आला.